विचार केला. माझ्याही तालुक्यामध्ये दूध आहे, माझ्या पुणे जिल्ह्यात आहे, सोलापूरला आहे, नगरला आहे, माझ्या कोल्हापूरला आहे, सांगलीला आहे, सातारला आहे. काय योजना बजेटमध्ये किती तरतूद केली, काय केले ते सगळं तुम्हाला सांगेल, तुम्ही काळजी करू नका.
बारामती येथे अजित पवार गटाचा जनसन्मान रॅली सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला अजित पवार गटाचे सर्वच प्रमुख नेते उपस्थित होते. या सभेची जय्यत तयारीही करण्यात आली होती. सभेला येणाऱ्या जनतेसाठी हजारो खुर्च्या लावण्यात आल्या होत्या. परंतु या सभेत घडलं भलतंच. सभेचं मैदान हे पूर्णपणे अर्ध्याहून जास्त रिकामच होतं. बारामतीच्या जनतेने या सभेकडे पाठ फिरवली. त्यामुळे अजित पवारांना रिकाम्या खुर्च्यासमोर भाषण करण्याची नामुष्की आली. धनंजय मुंडे आणि सुनील तटकरे यांच्या भाषणावेळीच लोकांनी सभेतून काढता पाय घेतला होता आणि सरतेशेवटी अजित पवार भाषणाला उभे राहिले तेव्हा तर अर्ध्याहून जास्त मैदान हे रिकामं झालं होतं. त्यामुळे बारामतीच्या जनतेने दाखवून दिलं की बारामती हे फक्त आणि फक्त शरद पवारांचेच आहे.
विचार केला. माझ्याही तालुक्यामध्ये दूध आहे, माझ्या पुणे जिल्ह्यात आहे, सोलापूरला आहे, नगरला आहे, माझ्या कोल्हापूरला आहे, सांगलीला आहे, सातारला आहे. काय योजना बजेटमध्ये किती तरतूद केली, काय केले ते सगळं तुम्हाला सांगेल, तुम्ही काळजी करू नका.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.